नमस्कार, मी हमीम शेख. आपण पाहत आहात माझा G news Maharashtra YouTube channel. आज आपण Nandurga गावची सरपंच सौ अश्विनी घाडगे यांची एक छोटीशी मुलाखत आपण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये टाकणार आहोत. त्यांनी केलेल्या गावातील कामाचा आढावा आणि आता सध्या ते मातोळा गटातून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार आहेत. तर आपण त्यांनी त्यांच्या Nandurga गावामध्ये सरपंच अस राहून किती विकास केला आहे त्याचा आपण एक छोटासा आढावा आपण आपल्या व्हिडिओ माध्यमातून घेणार आहोत.
Audio Jungle.
मी अश्विनी ज्योतिराम घाडगे, Nandurga गावची सरपंच, तालुका औसा, जिल्हा Latur म्हणून कार्यरत आहे. मी दोन हजार एकोणीसपासून भारतीय जनता पार्टी व आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार अभिमन्यू भैया पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. मला भारतीय जनता पार्टीचे काम करत असताना अभिमन्यू भैयांनी मोठमोठ्या जबाबदाऱ्या दिल्या, मी त्या पूर्णपणे स्वीकारल्या. माझ्या गावामध्ये अभिमन्यू भैयांनी आठ ते नऊ कोटीचा निधी दिला आणि मी विकास कामे केली. त्यातून माझ्या गावचे भरपूर विकास कामं झालेली आहेत. त्यामुळे मी भैयासाहेबांच्या आभारी आहे. माझ्या गावामध्ये सावकारकी भरपूर होती, परंतु मी बचत गटाच्या माध्यमातून गावची सावकारकी आठ नऊ लाख आठ नऊ कोटी रुपये कर्ज देऊन गावची सावकारकी पूर्णतः बंद केली आहे. मला भैयासाहेबांनी लोकसभेमध्ये मोठ्या विश्वासाने मोठी जबाबदारी दिली. मी ती जबाबदारी नम्रपणे पार पाडली. त्यामुळे भैयासाहेबांनी मला विधानसभेमध्ये पण माझ्यावर मोठी जबाबदारी दिली. ती पण जबाबदारी मी रात्रीचा दिवस करून पूर्णतः पार पाडली. त्याचप्रमाणे माझ्या गावामध्ये मला गावातील लोकांनी बहुसंख्येने सरपंच म्हणून माझी निवड करून दिली. पण आता जिल्हा परिषद गटामध्ये मी उमेदवारी मागितलेली आहे. तरी माझ्या कामाचा आणि मी भारतीय जनता पार जनता पार्टीमध्ये विनम्रपणे कामं केलेले याचा आढावा घ्यावा आणि म आणि भैयासाहेबांनी मला तिकीट द्यावे. मी माझी जबाबदारी पूर्णतः नम्रपणे पार पाडीन आणि मातोळा गटामध्ये मी माझे कामे करेन.